अखेर गंगेत घोडेच न्हायले. महाराष्ट्रात आता नागपुरात आज मंत्रिमंडळात महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार देखील पार पडलं. होत्याचं नव्हतंच झालं. ज्या मंत्र्यांना वर्णी लागणार होते त्यांनाच डच्चू दिला आणि संपूर्ण नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी संधी मिळाली. कोण आहे ते नवीन चेहरे आणि कोणाला डच्चू मिळाला हेच आपण व्हिडिओत बघू. तर मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर तब्बल बारा दिवसांनी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेत राज्यात महायुतीचं सरकार स्थापन केलेलं आहे. त्यानंतर मलईदार खात्यावर भाजप, शिंदे आणि ajitpawar गटात सुरू असलेल्या खेचाखेचीमुळे लांबलेल्या मंत्रिमंडळ विस्ताराचं घोडं अखेर गंगेत न्हालं. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नागपुरातील राजभवनात रविवारी म्हणजेच आज पंधरा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या शपथविधीनंतर मंत्रिमंडळ विस्ताराकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. शिंदे सरकारमध्ये अकार्यक्षम ठरलेले आणि वादग्रस्त मंत्र्यांना मंत्रिमंडळात घेण्यात येऊ नये अशा स्पष्ट सूचना दिल्लीतील भाजप हायकमांडकडे दिल्या गेल्या होत्या. तसेच गृहमंत्रालय, नगरविकास, महसूल, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक आरोग्य यांसारखे महत्त्वाचे खाते मिळणार नसल्याचेही बजावले जात होते. त्यामुळे खातेवाटपावरून प्रामुख्याने भाजप शिंदे गटात धुसफूस सुरूच होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डोळे वटारताच गृहमंत्रालयासह अन्य काही खात्यांसाठी अडून बसलेले eknathshinde मिळतील ती खाती घेऊन उपमुख्यमंत्रीपदी त्यांनी शपथ घेतली आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबत सरकारमध्ये काम करण्यास तयार देखील झाले. मंत्रिमंडळ विस्ताराचा तिढा अखेर सुटलेलाच आहे का? भाजपकडून गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, pankja munde, संजय कुटे, गणेश नाईक, त्यानंतर आशिष शेलार, अतुल सावे, विजयकुमार रावल, शिवेंद्रसिंह राजे भोसले, माधुरी मिसाळ, नितेश राणे, राहुल कुल, गोपीचंद पडळकर यांच्या नावांच्या मंत्रिपदासाठी चर्चा आहे आणि त्यांना मंत्रिपद देखील मिळेल. शिंदे गटाकडून उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप सरनाईक आणि संजय शिरसाट व भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, राजेंद्र यड्रावकर यांना मंत्रिमंडळात संधी मिळाली आहे. तर ajitpawar गटाकडून छगन भुजबळ, धनंजय मुंडे, अदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे यांच्याबरोबर नरहरी झिरवळ, सना मालिक, मकरंद पाटील, इंद्रजित नाईक आणि या नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी देखील दिली जाणार आहे. तर चंद्रशेखर म्हणजेच या ठिकाणी डच्चू मिळालेले बघा तुम्ही आता महत्त्वाचे नेचे नेते की ज्यांना मंत्रिमंडळात स या ठिकाणी त्यांना काम करण्यास संधीच मिळालेली नाही. त्यामध्ये नाव येतं चंद्रकांत दादा मुन सुधीर मुनगंटीवार, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत, मुश्रीफ आणि वळसे पाटील यांना डच्चू मिळालेला आहे. तर शिंदे सरकार मंत्री मंत्रिपदाची जबाबदारी असणाऱ्यांना अकार्यक्षम वा वादग्रस्त मंत्र्यांना नव्या मंत्रिमंडळात डच्चू देण्यात येणार आहे. यामध्ये भाजपचे चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, ajitpawar गटाचे हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, शिंदे गटाचे अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत, संजय राठोड यांसह डझनभर नेत्यांनाच या ठिकाणी नावांची त्यांचा या समावेश आहे.
खातं हे आणि अर्थ खातं हे फडणवीसांकडेच राहण्याची शक्यता देखील सांगण्यात आली. फडणवीसांकडे गृह खात्यासह अर्थ खात्याचाही कारभार असेल, तर एकनाथ शिंदेकडे नगर विकास, आरोग्य, अजितदादांकडे सार्वजनिक बांधकाम व गृहनिर्माण सोपवण्याची शक्यता दिलेली आहे. अनेक घडामोडी आज या राजकीय वर्तुळात घडल्या. ज्या प्रमुख नेत्यांनी या ठिकाणी मंत्रिपदावर सोसले त्यांना आता डच्चू देऊन नवीन चेहऱ्यांना संधी देखील देण्यात आली. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जय महाराष्ट्र.